नमस्कार स्वामी भक्तांनो, सर्वात आधी सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. स्वामींच्या कृपेने तुमच्या ज्या काही चांगल्या इच्छा असतील त्या लवकरात लवकर पूर्ण होत अशी मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करून या व्हिडिओला सुरुवात करते. तर एक भक्त म्हणून स्वामींना आपल्याकडून काय अपेक्षा असते आणि त्यांना आपल्याकडून कशा पद्धतीने भक्ती हवी असते हे मी या व्हिडिओमध्ये थोडक्यात सांगणार आहे. आणि माहिती जर तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर पटकन चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. तर आता मला तुम्हीच सांगा, आपल्या या जगाचा संसार आपले स्वामी सावरतायत, सर्वांच्या डोक्यावरती मायेने हात फिरवतायत आणि स्वामी आपले आपल्या प्रत्येक संकटामध्ये, सर्व दुःखांमध्ये आपल्या पाठीशी उभे असतात, आपल्यासोबत असतात. तर त्यांना आपल्याकडून काय अपेक्षा असू शकते? त्यांच्याकडे सर्व काही आहे, ब्रह्मांडाचे ते नायक आहेत, या पृथ्वीची रचना केलेली आहे त्यांनी आणि त्यांना आपल्याकडून दुसरं काहीही नको असतं. त्यांना हवी असते ती फक्त प्रेमळ भक्ती आणि निस्सीम श्रद्धा आणि त्यांच्यावरचा अतिशय दृढ विश्वास, एवढ्याच गोष्टी त्यांना आपल्याकडून हव्या असतात. मग आपण या गोष्टी त्यांना देतो का? या गोष्टी आपल्याला पडताळून पाहिल्या पाहिजेत. आपण जेव्हा उठतो तेव्हा स्वामींचे नामस्मरण करायला सुरुवात करतो. सकाळी आंघोळ वगैरे झाल्यानंतर आपलं कार्य चालू होतं. कोण जॉबला असतील, कोण कुठे बाहेर जायचं असेल तर त्यावेळेला आपण स्वामींचे दर्शन घेतो आणि बाहेर पडतो. आणि त्यावेळेला आपण स्वामींना एक विनंती करतो, स्वामी माझ्यासोबत चला आणि माझं जे काही कार्य आहे ते पूर्ण करा. ते झालं तर त्यानंतर तिकडे बाहेर गेल्यानंतर तिथेसुद्धा आपल्याला काहीतरी प्रॉब्लेम येत असेल, अडचण येत असेल तेव्हासुद्धा आपण स्वामींना हाक मारतो आणि त्यांना ती विनंती करतो की माझं हे काम पूर्ण करा. ते झाल्यानंतर आपण जे काही तिथे दिवसभराचं काम झाल्यानंतर मध्ये आधे ज्या काही अडचणी येत असतील ते सुद्धा आपण स्वामींना सांगत असतो आणि त्यांची मदत घेत असतो. म्हणजे वेळोवेळी आपण त्यांची मदत घेत असतो. आणि ज्या काही महिला असतील त्या घरी असतील त्यासुद्धा दिवसभरात आपलं जे काही काम आहे ते स्वामींना सांगून स्वामी असं करा, स्वामी तसं करा, स्वामी हे करा, स्वामी माझं असं होऊ दे, असं आपण स्वामींना सारखी विनंती करत असतो. मग यामध्ये आपण स्वामींची काळजी कधी घेतो का? हा विचार कधी कुणीही केला आहे का की यामध्ये आपण स्वामींची काळजी घेतोय? हे आपण सगळं करतोय ते फक्त आपल्यासाठीच करत आहे आणि जे काही आपले प्रॉब्लेम आहेत ते सोडवण्यासाठी आपण स्वामींना विनंती करतोय. म्हणजे हे सर्व आपण आपल्यासाठी करत आहे, स्वामींकडे मागणं मागतोय ते सर्व आपण आपल्यासाठी करत आहे. स्वामींना यामध्ये आपण काय देतोय? तर असं काहीही चूक करू नका, तुम्ही कधीही चूक होऊ देऊ नका आपल्याकडून. आपण आपल्या स्वामींना काहीही देत नाही आहे. आपण जी सेवा करतोय, जी आपण जे काही मागणं मागतोय ते सगळं आपल्यासाठीच चालू आहे, स्वामींसाठी काहीही आपण केलेलं नाही आहे.
आणि जर कुणालाही जर स्वामींना काहीतरी द्यायचं असेल किंवा स्वामींसाठी काहीतरी करायचं असेल तर हे करा की स्वामींनी जे सांगितलेलं आहे आणि ज्या मार्गावरती चालण्यासाठी स्वामी आपल्याला मार्ग दाखवत असतात, बोट धरून आपल्याला ते शिकवत असतात, त्या मार्गावरती चालण्याचा विश्वास आपण स्वामींना देऊ शकतो. म्हणजेच आपल्याला काय करायचं आहे की आपल्याला माणसाशी माणसासारखं वागायचं आहे. हे आपल्या स्वामींनी आपल्याला शिकवलेलं आहे. लहान असू दे, मोठा असू दे, छोटा असू दे, कोणताही व्यक्ती असू दे, आणि त्याचा आपल्याला आदर सन्मान राखला पाहिजे. कुणाशीही उंच आणि मोठ्या आवाजामध्ये आपण घरामध्ये सुद्धा बोललं नाही पाहिजे किंवा इतर वेळेला सुद्धा बोललं गेलं नाही पाहिजे आपल्याकडून. त्याचप्रमाणे आपल्या मनामध्ये इतर व्यक्तींचं काहीतरी वाईट व्हावं अशी भावना कधीही निर्माण होता कामा नये, कारण यामुळे स्वामींना ही भावनाच आवडत नाही की दुसऱ्यांचं वाईट करा. स्वामींनी नेहमी सांगितलेलं आहे की सर्वांचं चांगलं करा आणि दुसऱ्यांचं सुख बघा, दुसऱ्यांच्या सुखामध्ये सुख शोधा. हेच आपल्या स्वामींची शिकवण आहे आणि तेच आपल्याला करायचं आहे, त्यांच्या वचनावरती चालायचं आहे. दुसऱ्यांचं चांगलं होऊ दे हेच आपल्याला स्वामींकडे सुद्धा मागायचं आहे, कारण दुसऱ्यांचं चांगलं झालं तर आपलंसुद्धा नक्कीच होणार आहे स्वामींच्या कृपेमुळे. त्यामुळे दुसऱ्यांसाठी अगोदर मागा, त्यामुळे आपलंसुद्धा ॲटोमॅटिकली चांगलंच होणार आहे आणि आपल्यासाठी आपल्याला काहीच मागण्याची गरज उरणार नाही आहे. त्याचप्रमाणे आपल्याकडून जर कोणाची फसवणूक होत असेल तर ती आत्ताच थांबवा. कळत न कळत आपल्याकडून चूक होत असेल तर ती थांबवली पाहिजे, कारण हे आपल्या स्वामींना चालत नाही. दुसऱ्यांना जर फसवत असेल आपण तर आपण त्यापेक्षा जास्त फसणार आहोत आणि हे स्वामींना आवडत नसल्यामुळे आपल्याला हे काम करायचं नाही आहे. तसेच एखादी व्यक्ती जर संकटात सापडलेली असेल, आपल्या जवळची असू दे, आसपासची असू दे किंवा आपण ज्यांना ओळखत नाहीत अनोळखी व्यक्तीसुद्धा असू दे, त्यांच्या आपण सोबत राहिलं पाहिजे आणि त्यांना तो विश्वास दिला पाहिजे की आपण त्यांच्यासोबत आहोत आणि त्यांची आपण मदत करायला उभा राहिलं पाहिजे. तेव्हाच तर स्वामी आपल्यावरती प्रसन्न होऊन ते आपल्यासोबत उभा राहतात आणि त्यामुळे आपल्याला आपल्यासाठी वेगळं काही मागायची गरज पण उरत नाही किंवा आपल्याला कुठल्याही संकटाला भिण्याची सुद्धा गरज उरत नाही. आणि ज्या वेळेला आपल्यावरती असं संकट येतं, मोठं संकट येतं, त्यावेळेला कोणाच्या ना कोणाच्या तरी रूपामध्ये स्वामी आपल्यासोबत उभे राहतात. आणि कसं आहे ना, तर स्वामींची आपल्याला दिवसभरामध्ये 1 ते 2-3 तास सेवा करण्याची काहीही गरज नाही आहे. तर आपल्यामध्ये फक्त खरेपणा, प्रामाणिकपणा आणि इतरांना मदत करण्याची जी प्रवृत्ती असते किंवा एखाद्याच्या सुखामध्ये सुख बघण्याची आपली जर वृत्ती असेल तर ती मात्र स्वामींना फार आवडते आणि तिथे स्वामी आपल्यासोबत असतात आणि ते आपल्याला जास्तीत जास्त लवकरात लवकर पावत असतात, फळ देत असतात आणि आपल्या इच्छा पण लवकरात लवकर पूर्ण करत असतात. कारण हे त्यांना आवडणारे गुण आहेत आणि हे गुण जर आपल्यामध्ये असतील ना तर आपल्यापर्यंत कुठलंही संकट येत नाहीत आणि स्वामी आपल्यापर्यंत ते आणू देत नाहीत. आणि जे काही आपलं चांगलं करायचं आहे ते फक्त चांगलंच होत जातं. आपल्या घरामध्ये जी पॉझिटिव्ह एनर्जी येते ती फक्त स्वामी निर्माण करत असतात आणि आपल्यावरती जी संकटं येतात, ज्या अडचणी येतात, ज्या समस्या येतात त्या मात्र स्वामी आपल्याला फुलासारखं त्यातून बाहेर काढतात. त्याची झळसुद्धा आपल्यापर्यंत पोहोचू देत नाहीत, कारण हे भक्त स्वामींना फार आवडत असतात आणि त्याप्रमाणे ते आपले स्वामी यांच्यासाठी सगळं काही करत असतात. तर अशा पद्धतीने आपले स्वामी आपल्याला या गुणांमुळेच प्रसन्न होत असतात आणि हे गुण आपल्यामध्ये आणणं खूप आवश्यक आहे. काही गोष्टी असतात आपल्याला पटकन राग येतो, तो राग कमी केला पाहिजे आणि स्वामींचं नामस्मरणातून तो राग कमी होतो 100%. आणि या गुणांवरती चाला आणि आपलं आयुष्य स्वामीमय बनवून टाका. तर माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट्सद्वारे सांगा. आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.